महामंडलेश्वर आचार्य श्री जनार्दन हरिजी महाराज, डॉक्टर केतकी पाटील, thank you, थांबलायत अजून. नयनतारा बाफना मॅडम, श्री सुरेश बंबजी, श्री गौरव रस्तोगीजी, श्री रवी तालेजी, श्री किरण बच्छाजी, आपल्या सगळ्यांना सविनय नमस्कार करते. माझ्यासमोर उपस्थित आपण सर्व मान्यवर, पत्रकार बंधू भगिनी आणि आजच्या सगळ्या उत्सवमूर्ती, त्यांचे परिवारजन, आपल्या सगळ्यांना नमन करते. कुठल्याही बोजड शब्दांची उसनवार भलावण करणारं हे व्यासपीठ नाही याची प्रचिती मला इथे आल्या आल्याच झाली. हा सौहार्द हा इतका प्रिय आहे मला आणि लोकमतशी नातं माझं इतकं जुनं आहे. म्हणजे आदरणीय स्वर्गीय जवाहरलाल दर्डा साहेबांच्या बंगल्यावरती नववीत असताना गणपतीला जायचे तेव्हापासूनची ओळख. ज्योत्स्ना भाभींनी सखी मंचचे अनेक कार्यक्रम करून घेतलेले आहेत. या परिवाराशी आणि लोकमत परिवाराशी हा ऋणानुबंध असाच राहो. जेहते कालाचे ठाई आज इथे येण्याचं कारण इतकं स्फुरणीय आहे ना. आज तिन्ही फेटा बांधलाय आणि तो तिच्यासाठी टाळ्या वाजवायला आलाय, हे किती छान आहे. पण घरोघरी मातीच्या चुली असतात बरं का, आणि सगळ्यांचेच पाय मातीचे असतात. म्हणजे नम्रपणे सांगते, हा फक्त शब्दांचा खेळ मानू नये, पण तो तिच्यापेक्षा जरा जास्त हुशार असतो आणि ती जरा भाबडी असते, असं माझं प्रांजळ मत आहे. आत्तापर्यंत 3 विषयामध्ये डॉक्टरेट केली, ते तिन्ही स्त्री प्रधान होते. पहिला होता changing role of women in society, reflections from British and Marathi theatres, and period was confined for 150 years, 1850 ते 2000. दुसरा होता महिला सक्षमीकरण, 2003, 2013 आणि 2021ला जेंडर इक्वालिटी. पण एवढं सांगते की कुणी डिग्र्यांची किती टिंब लावली यापेक्षा आयुष्याच्या विद्यापीठात आपण किती माणसं वाचायला शिकलो, आपले यश अपयश आणि अपमान कसे वाचायला शिकलो हे फार महत्त्वाचं आहे. एक थोडीशी गंमत म्हणून मनाच्या कुपीत अत्तरासारखा जपावा असा हा किस्सा आहे बरं का. म्हणजे माझी आजी अगदी सुंदर खाशी सुबक ठेंगणी नऊवारी पातळ नेसणारी धुतल्या तांदळासारखी गोरीपान आजी होती माझी बरं का.
3-3.5 वर्षाची असेन मी. आज तो कसा भाषणानं कंटाळून बाहेर चाललाय ना, तशी असेन कदाचित. ती मला घेऊन जायची, कीर्तनाला घेऊन जायची. आणि कीर्तन संपलं की बुवा म्हणायचे, हां म्हणा आता रघुपती राघव राजा राम म्हणा. आजी बरोबर तिचीच एक मैत्रीण असायची बरोबर, त्या आजीबाई असं म्हणायच्या बरं का, रघुपती राघव राजा राम पतित पावन, टाळी वाजवून आगबाई. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा झाल्यावर मी म्हटलं, अगं आजी तुझी मैत्रीण नीट पाठ करून आली नाहीये. तर तिने माझीच पाठ मऊ केली. ती म्हणाली बरोबर आहे, ती असंच म्हणणार, रघुपती राघव राजा राम पतित पावन आगबाई. सीताराम तिच्या यजमानांचं नाव आहे, चार चौघात कसं घेईल, बुवांचं काय जातंय म्हणे. अजून एक किस्सा सांगते हा, म्हणजे आजच्या काळाकडे येणारच आहे. आपल्या आजच्या सुकन्या म्हणजे आज ज्यांना महाराज खरंच सांगते, यांच्या कार्यकर्तृत्वाला आज यांना माझ्या हस्ते सन्मानित करून लोकमत परिवारांनी आणि केतकीताई आपल्या संस्थेनी माझे हात सोन्याचे केलेत, त्याबद्दल मी ऋणी आहे खरं तर. ज्या वेळेला तो प्रेमात पडतो तेव्हा श्वास तिचा मालकंस, स्पर्श तिचा पारिजात अशी भावना असते घरोघरी. नंतर हळूहळू चंद्रमुखीची ती सूर्यमुखी होते. आणि खरं तर भारतीय पुरुषांनाही थोडं क्रेडिट दिलं पाहिजे. म्हणजे जागतिक व्यासपीठावरती ज्या वेळेला पेपर्स प्रेझेंटेशनला जाते, पाश्चात्य देशांकडे विशेष करून, म्हणजे चायना जपानकडे सगळ्या इतक्या सुबक कशा असतात हे जरा मला एक म्हणजे न सुटलेलं कोडं आहे बरं का. पण आपल्याकडे तिचं अगदी साखरेचं पोतं आणि गुळाची ढेप झाली तरी डिव्होर्स होत नाही, हो की नाही? परदेशात तेही कारण पुरतं. असं येऊया त्या भाबड्या तिच्याकडे बरं का. एक किस्सा असा आहे की एकदा पोस्ट खात्यामध्ये एक पत्र आलं. भाबड्या असतात ना बायका, सर्वस्व अर्पण करतात संसाराला. ते एका आईचं पत्र होतं, एका माऊलीचं पत्र होतं, पण ते पत्र तिने विठू माऊलीला लिहिलेलं होतं. आता विठुरायाला पत्र कुठून पाठवायचं? त्या ज्युनियर पोस्टमास्तरने ते पत्र उचललं आणि सिनियर पोस्टमास्तरकडे दिलं. त्या पत्रात बाईंनी लिहिलेलं होतं, धुणी भांड्याची कामं करते रे पांडुरंगा, अनेक वेळेला हात पसरून झाले, आता कोणीही देत नाहीये, मुलाच्या फीला 500 रुपये कमी पडतायत, ते 500 रुपये तेवढे पाठवून दे. आता पांडुरंगापर्यंत पत्र पोचणार कसं? ते म्हातारे पोस्ट मास्तर होते, रिटायरमेंटला इन मिन 2 महिने उरलेले होते. ते म्हणाले चल. त्यांनी डोक्यावरची टोपी काढली आणि ते म्हणाले फिरवा, पोस्ट खात्यात फिरवा, किती जमतात ते बघा.
355 रुपये गोळा झाले. ते म्हणाले, चला हे 355 रुपये या माऊलीला विठू माऊलीकडनं पाठवून द्या, म्हणजे तिचा विश्वास ढळणार नाही. जोवर विश्वास आहे आणि तो श्वासा इतका सहज आहे तोवर यशाचं माप पारड्यात नक्की पडतं. त्या पोस्टमास्तरनी पाठवून दिलं. 8 एक दिवसात दुसरं पत्र आलं. आता त्या छोट्या पोस्टमास्तरांना वाटलं की आभाराचं पत्र असेल, परत विठू माऊलीला लिहिलेलं आहे. त्यांनी ते पत्र उघडलं आणि आपण कार्टून फिल्म्समध्ये बघतो ना, नाकातनं धूर, कानातनं धूर, केस उभे, संतापानी लाल, असा त्यांचा मुखवटा झालेला होता. ते पत्र असं हातात फडफडवत ते सिनियर पोस्टमास्तरकडे गेले आणि ते म्हणाले, बघा बघा बायका कशा असतात ते. ते म्हणाले, अरे झालं काय? नाही नाही, वाचाच तुम्ही. ते म्हणाले, अरे पण तू सांगू शकतोस ना, एक शब्द न तुटता तोंडातनं फुटत नाही, इतका संताप आलाय मला. त्यांनी ते पत्र वाचलं. पत्रात माऊलीनी लिहिलेलं होतं, विठुराया मला अगदी खात्री आहे तू 500 रुपये पाठवले असणार, हे पोस्ट खातं भ्रष्ट आहे, त्यांनी माझे 145 रुपये खाल्ले, ते तेवढे मला पाठवून दे. आता काय करणार? भावनेवर जगतात आणि बायका तर निस्संदेह जगतात, हो की नाही? ते सिनियर पोस्टमास्तर म्हणाले, माझ्या फंडातनं काढून दे, पण माऊलीचा माऊलीवरचा विश्वास ढळता कामा नये. अजून एक किस्सा सांगते आणि मग मला खात्री आहे उशीर झालेला आहे आणि आपल्याला बरेच पुरस्कार द्यायचे आहेत. आपली अनुमती असली तर सांगते. सांगू? चला, सगळे आणि मग हरकत नाही. भूक लागली आहे का? तर मग अजून एक किस्सा ऐका. <laughs> ज्यांच्या लग्नाला माझ्यासारखी 25 एक वर्ष होऊन गेली आहेत त्यांनी आपल्या आयुष्याचा स्क्रीन प्ले रिवाइंड आणि प्ले करा. अगदी पहिल्यांदा सासरच्या घरात ज्या वेळेला पोळ्या लाटल्या तो दिवस आठवा आणि समजा त्या दिवशी घोडचूक करत आपला नवरा टर्न प्रियकर आला आणि म्हणाला, काय वाटेल ते झालं तरी चालेल हं, पण तुझ्या पोळ्या माझ्या आईसारख्या मऊ लुसलुशीत होत नाही. तर काय झाले असेल? पटकन नयन किनारा ओला झाला असेल. एकदा का तो पोळ्यांचा आहेर लाटून झाला की शरीर आणि मन सासरच्या त्या कुठल्या तरी नव्या उघड्या खिडकीकडे धावलं असेल. नजरेचं पाखरू माहेरच्या दिशेनं उडालं असेल आणि तो ओला नयन किनारा कोरड्या पदराच्या टोकाला टिपला गेला असेल. आता आपली एखादी सुकन्या आठवा, जिला आपण जसा तो वंशाचा दिवा तशी ती वंशाची ज्योत म्हणून वाढवतो. मल्टीनॅशनल्समध्ये कामं करतात. आता तर मेरिट लिस्टमध्ये मुलांपेक्षा मुलीच जास्त दिसतात. एकदा मी विद्यापीठात विचारलं होतं एक मुलांना, तर एक धीट मुलगा उभा राहिला आणि म्हणाला, बरोबर आहे, मुलीच दिसणार, कोणी सांगितलंय त्यांना इतकं सुंदर दिसायला, बघण्यात वेळ जातो ना आमचा.
गमतीचा भाग आला एकदा. अशी एखादी आपली सुकन्या हनीमूनहून परत आली आहे आणि आहेच थोडासा वेळ, बघू तरी या सासूचं स्वयंपाकघर कसं दिसतं. अरे वा, मार्बलचं पोलपाट वापरतात, बघू तरी या कुठल्या देशाचा नकाशा होतो. म्हणून मळलेल्या कणकेचा गोळा घेऊन पोळ्या समजा तिने लाटल्या आणि महत घोडचूक करत तिचा प्रियकर टर्न नवरा तिकडे आला आणि म्हणाला, काय वाटेल ते झालं तरी चालेल हं, पण तुझ्या पोळ्या काही माझ्या मम्मासारख्या मऊ लुसलुशीत होत नाही. तर काय होईल? नयन किनारा ओला होईल. मुळात ती साडी नेसून स्वयंपाकघरात गेली आहे की नाही ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह असेल. ती शांतपणे ते लाटणं बाजू, अजून पुरताच काही हातातनं निसटलेला नाहीये, चिमटीत तरी पकडून ठेवलाय म्हणून. पण आपली सुकन्या शांतपणे म्हणेल, अरे बरोबर आहे, कशा होणार माझ्या पोळ्या तुझ्या मम्मासारख्या मऊ लुसलुशीत कशा होणार? तुला सुद्धा माझ्या पप्पांसारखी कणिक कुठे मळता येते? सांगायचा हेतू एवढाच आहे की कालचक्र इतक्या वेगाने गेलेलं आहे, पण तरीसुद्धा आदरणीय महाराजांनी जिजाऊ मासाहेबांचा उल्लेख केला होता.